Shri Swami Samarth. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे उकडीचे मोदक. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तांदळाचं पीठ घेतले बघा, एवढं जेवढं आपल्याला म्हणजे आता करायचे त्या मापाने घ्यायचं बरोबर. एक छोटा पेला किंवा मोठा पेला त्याच मापाने घ्यायचं पीठ. म्हणजे पाण्या उकड काढण्यासाठी मी सांगते, उकड काढण्यासाठी जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे बघा. हे जे दोन्ही सेम आहेत पेले, जेवढं पीठ तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. तर एक बाऊल मी इथे ओल्या नारळाची चव घेतलेली आहे, त्याच्या अर्धी त्याच्या अर्धी गूळ घेतलेला आहे चिरून. साजूक तूप लागेल आपल्याला साधारण दोन टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून आ हे काय बरं वेलची जायफळची पूड घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून, चवीनुसार मीठ आणि काही ड्रायफ्रूटचे तुकडे म्हणजे काजू आणि बदामचे मी तुकडे घेतले. चला तर आपण आता लगेच करायला घेऊ. आपण सर्वप्रथम हे ओल्या नारळाची चव घालून घेऊया आणि गूळ घालूया, गूळ घालू. आणि आता आपण हे आपला हा रांदा म्हणजे करत ठेवूया गॅसवरती. आपण आता गॅसवरती हे भांडं ठेवलेलं आहे आणि गॅस पेटवून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, याच्यात एक टेबलस्पून साजूक तूप घालून घेऊया आणि आता हा चांगला रांदा होईपर्यंत याला करून घेऊया. आपला रांदा होत आहे. आता आपण काय करायचं, ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. ड्रायफ्रूट्स घालूया आणि वेलची जायफळची पूड घालून घेऊया आणि अजून तो सुकेपर्यंत करूया असा रांदा. आपला रांदा झालेला आहे बघा, अशा प्रकारे व्हायला पाहिजे सुक्कं. आता आपण बंद करू गॅस. आता आपण पिठाची उकड काढून घेऊ. तोपर्यंत आपला रांदा काढण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे गॅसवर.
उकड थंड होतो.
आता गॅस चालू केला आहे. आता आपण पाणी घालून घेऊया. आता पाण्याला चांगला उकाळ येऊन दे. पाण्याला चांगला उकळ आला का आपल्याला पीठ हे करायचे.
पाणी चांगलं,
आता उकळलेलं आहे. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. थोडंसं मीठ घालू आणि हे साजूक तूप घालूया. एक टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून एवढं टाकूया. आता आपण चांगलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण हे पीठ आहे ना त्याची उकड काढून घेऊ. आता गॅस स्लो करू, गॅसची फ्लेम. आता आपण उलथणं असतं ना आपलं, कालथ्याने आपण अशी उकड काढ पीठ हे करून घेऊया. गॅसची फ्लेम आपली उकड अशी छानपैकी झालेली आहे बघा, मस्तपैकी. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यावरती झाकण देऊन ठेवूया असंच जरा वेळ जरा वेळ ठेवूया. आणि थोडं कोमट गरम असताना असं पीठ मळून दा असा काढून घेऊया आणि थंड करत ठेवू तोपर्यंत.
पण हा रांधू.
आता आपण पीठ मळायला घेऊया. तर मी काढून पीठ मळायला घेऊया.
तर आपण हे ठेवतो. हा
हे बघा असं गरमच आहे, गरम गरम मळलं ना तेवढं चांगलं. पाण्याचा हात घेऊन गरम गरम मळायचं असं. आपण पा पीठ काढून घेते, सर्व काढून घेतले.
पीठ आता सर्व मी
आता पाण्याचा हात लावून आपण पीठ मळून घेऊया. मी हे सर्व पीठ काढून घेतले. आता पाण्याचा असा हात लावून आपल्याला मळायचे, फक्त पाणी नाही टाकायचे त्याच्यात, फक्त पाण्याचा हात असा लावून फक्त मळायचे बस. आता मी मळून घेते पीठ. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढे तुमचे मोदक छान होणार. तर असं मस्त या हाताने असं त्याला असं हे करून असं मळून मळून घ्यायचं. पाणी नाही जास्त घालायचं, नुसतं असं मळासाठी फक्त नुसतं असं पाण्याचा हात, हा बघा असं नुसतं पाण्याचा हात घ्यायचा, इथे हे करायचं आणि अशा पद्धतीने ते असं छान मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही मळणार तेवढं तुमचे मोदक छान होणार, पारी छान होणार मोदकाची. तशा पद्धतीने आता मी मळून घेतलेलं आहे. आता आपण पाणी तापत ठेवूया मोदक पात्रामध्ये उकड घेण्यासाठी, बारीक स्लो याच्यावरती, आणि मग मोदक करून घेऊ. आता आपण मोदक करायला घेऊ. आता आपल्याला काय करायचे, असा एक असा गोळा करून घ्यायचा आहे, असे लिंबूच्या आकाराएवढे असे गोळे करायचे आहेत आपल्याला. बघा बघा आता आपण लिंबूच्या आकाराचा गोळा केला आहे. आता आपण हा तुपाचा हात याच्यात घालून असं हे कोंड करून घ्यायचे आहे. बघा ह्याला म्हणतात कोंड. हे असं कोंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी असं कोंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता हे आपण जे पुरण म्हणजे रांदा करून घेतला आहे त्याचे मी असे गोळे करून घेतले आहेत बघा, असे गोळे, असा एक गोळा असा टाकायचा आणि आता आपल्याला याचं असं हे पाय हे करून घ्यायचं आहे बघा, अशा पाकळ्या करून घ्यायच्या मोदकाच्या. हे बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही किती पण पाकळ्यांचे करू शकता असं, आणि जवळ आणून अशा ह्या असं बंद करायचं तोंड. हे बघा सात किंवा पाच, कोण अकरा करतं. हे बघा अशा पद्धतीने मी आता हा मोदक केलेला आहे. हे बघा आता अशा पद्धतीने मी मोदक करून घेते आणि हे वरचं टोक काढायचं, जास्ती पीठ नाही ठेवायचं त्याला, असं काढायचं. हे बघा असं फिरवत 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 त्याला असं गोल करायचं, काढायचं टोक. हे बघा असं अशा पद्धतीने आपण मोदक केलेले आहे. आता आपण तुम्हाला दुसरा दाखवते करून. पाण्याचा जरासा हात घ्यायचा, म्हणजे गोळा उचलण्यासाठी एकदम हात मग चिकट होतात ना, तर असा करून परत आता लिंबूसारखा आपल्याला गोळा करायचा आहे आणि मग पुन्हा तुपाचा असा बोट करून आपल्याला असं कोंड करून घ्यायचे. हे बघा असं अंगठा घ घालून असं असं कोंड करून घ्यायचे. असं कोंड करून घेते मी आता, असं असं कोंड करायचं आणि त्याच्यामध्ये ते भरायचं गोळा. आपलं हे कोंड झाले तयार. हे बघा कसं मस्त झाले बघा वाटीसारखं, आणि पातळ पण झालेलं आहे. असं म्हणतात ज्याचं कोंड असं म्हणजे असं झालं पाहिजे वाटीसारखं, असं चपटं नाही झालं पाहिजे. तर माझी माय मम्मी आणि मामाची आई बोलायची असं नाही कोंड झालं पाहिजे, असं वाटीसारखं झालं पाहिजे. हे बघा असं झालं. आता आपण त्याच्यामध्ये गोळा भरूया. हा बघा, आणि आता पुन्हा मगाचसारखा मी मोदक करते. हे बघा अशा पाकळ्या करून सात पाहिजे असेल तर सात, अकरा पाहिजे असेल अकरा, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण करू शकतो. हे बघा अशा आपण अशा पाकळ्या करायच्या आणि पाकळ्या करून झाल्या का त्या अशा अशा जवळ आणायच्या, अशा जवळ आणायच्या.
आणि असं फिरवायचा मोदक का झाला आपला मोदक. आणि वरचं ते हे काढायचं टोक, जास्ती वरती पीठ पीठ नाही ठेवायचं. झाला बघा मोदक. अशा प्रकारे मी आता हे मोदक करून घेते. हे बघा किती सुंदर, साच्या बिच्याची पण गरज नाही, मस्त आपले मोदक तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने मी आता सर्व मोदक करून घेते. अशा प्रकारे आपले आठ लाडू झालेले आहेत, आठ लाडू झालेले आहेत. तर आपण आता मी मोदक पात्रमध्ये पाणी घालून वा हे पाणी तापत ठेवले. आता आपण या चाळणीला असं मग तूप लावून घ्यायचं, तुपाचा हात लावायचा म्हणजे आपले मोदक चिटकणार नाही.
काय करायचं वाफवायला घेऊ.
आता याच्यामध्ये असे ठेवून घेऊया मोदक आपले. हे बघा किती छान झालेले आहेत मोदक. हे बघा असे ठेवून घेऊ आपण. आता मी वाफवायला ठेवते. आपलं मोदक पात्र मी पाणी तापत ठेवले बघा, पाणी मस्त उकळलेलं बघा, केवढे वाफ आले. आता आपण हे वाफाला ठेवूया. आता असं वरती असं झाकण लावू आणि आता एक दहा दहा एक पंधरा मिनटं आपण मस्त वाफ घेऊ, दहा मिनटं. आता आपण गॅसची फ्लेम वाढवूया आणि वाफ दहा मिनटं झालेले आहेत.
ब्रेक घेऊया.
आता आपण बघूया आपले मोदक. हे बघा मस्त झालेले आहेत. हे बघा छान झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आपलं झाले, आता थंड झाले ना का आपण काढून घेऊया. आपण काढून घेऊया. हे बघा किती मस्त झाले आहेत. आता आपण जरा थंड करू थोडेसे आणि काढून. आपले मोदक आता झालेले आहेत, अजून गरमच आहेत. हे बघा मस्त निघतात आहेत ते, अजिबात चिकटले वगैरे नाही आहेत. हे बघा छान. अशाच प्रकारे तुम्ही एकवीस मोदक करू शकता, अकरा करू शकता. आता मी एवढे केलेले आहेत. आपल्या नागोबाला पण आपण पाचचा नैवेद्य दाखवतो, गणपतीला एकवीसचा दाखवतो. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या देवांना मोदक करू शकता. हे बघा खूप छान झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, एवढे मस्त झालेत नाही बघा.
बघा करा.
एक लाडू तोडून दाखवते. हे बघा एवढा मस्त झाला आहे बघा, छान मस्त. तर तुम्ही नक्की ट्राय करा मोदक. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.